यानंतर बीडमध्ये जाऊयात. Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच Santosh Deshmukh यांची अमानुष हत्येप्रकरणी आज अकोल्यामध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. सर्वधर्मीय व सर्वपक्ष राजकीय व सामाजिक संघटनांतर्फे जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. दोन्ही प्रकरणामध्ये दोषी असणाऱ्या कुणाचीही गय न करता संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशा मागण्यांसाठी हा मोर्चा निघणार आहे. वैभवी Santosh Deshmukh, आमदार सुरेश धस, मनोज जरांगे पाटील या मोर्चामध्ये सहभागी होतील. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलेला आहे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी, पाहूयात.
महाराष्ट्र राज्यातील परभणी आणि Beed हत्याकांडमधील मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे यासाठी ठिकठिकाणी मोर्चा आणि आंदोलने करण्यात येत आहे. दरम्यान अकोल्यातही अशोक वाटिका चौकातून एक जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान आपण पाहू शकता, अकोल्यातील अशोक वाटिका चौकात एक मोठं होर्डिंग लावण्यात आलं आहे. यावर सर्व पक्षीय आणि सर्व धर्मीय वतीने जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याचं दिसून येत आहे. आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी आणि Beed येथील Santosh Deshmukh या दोन्ही भावांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि दोन्ही कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी हा जनआक्रोश मोर्चाचे आयोजन अकोल्यातील अशोक वाटिका चौकातून करण्यात येणार आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील आणि सुरेश धस तसेच Santosh Deshmukh यांची कन्या वैभवी देशमुख या मोर्चाला अकोल्यातून दुपारी 2 वाजता संबोधित करणार आहेत. नेमके मनोज जरांगे पाटील या मोर्चात काय बोलणार आणि आमदार सुरेश धस काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. दरम्यान हा मोर्चा सर्व पक्षीय आणि सर्व धर्मीयांवतीने अकोल्यातील अशोक वाटिका चौकातून अकोला जिल्हा अधिकारी कार्यालयावर दुपारी 2 वाजता काढण्यात येणार आहे. नेमके आता या मोर्चाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.